पोक
दोन्ही काम एकत्र. हम्म ते भाजेल ते.
चल लवकर भात कांदे.
हे बघा असे निखारे झाले पाहिजे, परफेक्ट शेकलेला आहे. कोंबडी एकदम मस्त प्रॉपर एकदम भाजलेली आहे. Chicken leg piece
मी खाते बीन्स. ग्रेव्ही मसाला.
झालं, मसाला मस्त प्रॉपर लागला, कडक. आणि ही भाजलेल्या कलेजीची आहे ना काय चवच वेगळी असते. हा नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज रात्रीचे बघा किती वाजलेत, नऊ वाजलेत. हे बघा नऊ वाजलेत आणि पार्टीचं प्लॅनिंग झालं आहे. पोरं आलेत मस्त कोंबडी घेऊन आणि कोंबडीचं काहीतरी आपण काहीतरी नवीन करतो आहे आज. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल, पण या मुलांसाठी नवीन आहे, थोडी टेस्ट थोडी वेगळी लागते. तर आपण काय असं कौल फ्राय वगैरे काय करणार नाही. कोंबडी घेऊन आलेत, अक्कीच्या अक्की ठेवलेली आहे कोंबडी. दाखव इकडे बंटी, हे बघा कोंबडी अक्कीच्या अक्की ठेवली. आणि आपण बॉयलर कोंबडी नाही आज आणलेली आहे, लेगॉन आणलेली आहे. तर तिच्या पोटात अंडी बघा किती निघालेत. हे एक अंड निघाले असं, हे बघा. आणि पहिले ह्याला ना मसाल्यावर लावून घेऊया आणि नंतर बाकीचं प्रोसेस करूया.
तो कोण गेलं?
त्यासाठी आपण ह्याला इकडे चिकन मसाला वगैरे आणला आहे. इथे अद्रक लसूण पेस्ट आहे आणि हे घरातले मसाले आहेत, गरम मसाला आणि लाल तिखट आहे आणि मीठ आहे. सो ह्याच्यामध्येच आपण सर्व मसाल्यावर लावून घेऊया आणि नंतर बाकीची काय तयारी आहे ना ती तुम्हाला बघायला मिळेल. चिकन मसाला घेतलेला आहे, ओके.
तुझ्या वरती दाखव खालची.
आणि हे इकडे मी प्रमाणातच घेतलं आहे गरम मसाला वगैरे आणि लाल तिखट आहे, मीठ पण आहे त्यामध्ये, मिक्स आहे. आणि अद्रक लसूणची पेस्ट हे आपण दोन्ही पण पॅकेट टाकणार आहे त्यामध्ये.
मग भाजणार कुठे?
आपण चिकन मसाला सगळा यूज करतो आहे. करूनच होतो. मस्त मसाले आहेत ना, हे बघा असे सगळे एकत्र मिक्स केलेत, हे बघा परफेक्ट एकदम. आणि ह्याचा जो काय मसाल्याचा जो सुगंध जो येतोय ना, असा खाऊसा वाटतोय मसाला, भारी. बघतोयस कॅमेरामॅन, तोंडाला पाणी सुटलं.
ते बघ कटा ह्या काय ते त्या बघ खाली पकड्या खाली
मस्त चिकनला कट लावून घेतलेले आहेत, हे बघा असे मसाले त्याला चोळून घेऊया पूर्ण.
दाखवलं की तुला.
नाही म्हटलं पर्यंत आला नाही तर.
ऐ, म्हणजे चालायला मदत करतो.
पोक नको रे पाडू. हे बघा प्रॉपर मसाला वगैरे लावलेला आहे पूर्ण. आणि हे असंच आहे ना ठेवून देतो थोडा वेळ, तोपर्यंत बाकी तयारी करून घेऊ. हे बघा मस्त मसाला लागला आहे, एकदम लाल लाल झाला आहे, भारी दिसतंय ना.
हम्म.
हे बघा अशी काठी एका साईडने टोक केलेली आहे, म्हणजे ही अशी खालती जमिनीमध्ये टाकायची आणि जेवढी आपल्याला हाईट पाहिजे तेवढी वरती ठेवून द्यायची. एक एक प्रोसेस आहे. <laughs> तर इथे आपण आहे ना हे बघा एक पत्रावळी घेतलेली आहे, त्याच्या मधोमध इथे हे बघा बघा असं मधोमध इथे आपण ही जी काठी घेतलेली आहे ती आपण ठोकणार आहे, जेवढी पाहिजे तेवढी.
हा भांडी घेऊन जा तिकडे. तिकडे जा काकू त्यांच्या पप्पांकडे.
हे बघा आपण आहे ना हे पत्रावळी तर ठेवले, अजून साईडने आहेत ना हे पानं पण ठेवू, केळीची पानं आहेत.
पत्रावली झाली तर काय होणार?
काम भारी झालं, सेटअप रेडी. तर चला इकडे चिकन रेडी आहे. सो कोंबडी आपण आहे ना उलटी घालतोय ह्याच्यामध्ये, म्हणजे ही वरची बाजू आहे ना ती शेकणार. ओके, अजून आहे ना अजून वर वरतीच थोडंसं टांगती राहिली पाहिजे असं कर. हां एवढं एवढं टांगती राहिली पाहिजे.
कशी कसं
हां एक नंबर होईल असं. काहीतरी नवीन प्रयोग चालू आहे. <laughs>
कधी केलेलं कधी केली आहे ना?
आणि वाजलेत तुम्हाला दाखवतो, हे बघा साडेनऊ.
आमचा प्लॅन ठरलाच नव्हता.
आणि गावच्या ठिकाणी आहे ना साडेनऊ वाजले म्हणजे झोप, म्हणजे जेवून सगळेजण झोपून जातात.
झोपाय जेवायचे
आता आम्ही मुंबईतून आलो की थोडा वेळ थांबतो,
जरासं की
राहू दे इथे.
नाहीतर मग लगेच
उरलं आता केवढा आहे.
दे मोठं कर, दूर कर.
झोपून जातात. हा डबल केलंस तरी चालेल.
हा बस दे. तो शेकतो आत आग लागत नाही.
बस खतरनाक. मेन आहेत ना आतली अंडी, आ, खायला काय चव लागेल भारी. ह्याला ना बॉयलर कोंबडी पाहिजे. बॉयलरचं कसं माहिती आहे का, लगेच ते आहे ना काय बोलतात ते शेकतं आतमध्ये, पण हे लॅगॉन आहे.
बांधत.
तर बघूया आता हे किती टाईम लागतो शेकायला. अर्धा तास तरी आहे ना आपण प्रॉपर त्याला असं एकदम आग देणार आहे बाहेरून. आजची सगळी काय सूत्र बंटीच्या हातात आहेत.
सूत्र
<laughs> आणि आपण ह्याच्यावरती हा पत्रा ठेवतोय, जो आपण एका साईडने ना आम्हाला जो भेटला तो आम्ही घेतला, एका साईडने कट केला आहे आणि असं ओपन करून त्याच्यावरती असं ठेवणार.
सूत्र बंटीच्या हातात. चप्पल तर झाली.
आणि जवळ दाखवा, असं टच नाही झालं पाहिजे पत्र्याला. अलगद राहायला.
Proper okay done. आता साईडनी आग पेटवायची, म्हणजे आपलं चिकन फत्ते होईल एकदम भाजून. जरा जरा त्याची तयारी करूया आगीची. वगैरे लाकडं वगैरे लावलेली आहेत साईडनी पत्र्याच्या. आता थोडं आहे ना हे गवत वगैरे टाकू, म्हणजे कसं जळेल फटाफट. होळी सगळी.
चालू कर.
ही अशी प्रॉपर आग आहे ना, तरी अर्धा तास तरी अर्धा तास तरी राहिली पाहिजे, कारण हे आहे ना लेगॉन आहे, लेगॉन ते थोडं गावठीसारखं असते, शेकायला थोडा टाईम जाणार आहे. पण जरा लाकडं पण अजून लावायला लागतील साईडने. मस्त थंडीतून शेकोटी पण झाली आणि आमची कोंबडी पण भाजते आतमध्ये, दोन्ही काम एकत्र. कलेजीने गांजा, काळीजाने गांजा राहिलाय भाजायचा. का ते असंच निकाऱ्यावर भाजतोयस गांजा?
ह्याला टाइम जाईल. गांजा असं टाकतो तू काय कर काय.
हां, काळीच फक्त ते ह्याच्यामध्ये टाक, केळीच्या पानामध्ये.
हम्म. कालीच कसं हे असतं ना रे एकदम.
हम्म, ते भाजेल ते.
चल चल लवकर भाता काली.
हे बघा असे निखारे झाले पाहिजे साईडनी, म्हणजे प्रॉपर आतमध्ये चिकन भाजणार व्यवस्थित. हे बघा साईडने असे निखारे झालेले आहेत, हे असं जळतं पाहिजे साईडने, एक नंबर होणार काम.
झालं असं आजी.
अर्धा तास जास्त होऊन गेला आहे, तर आपण आहे ना आता हे काढूया पत्रा. शेकलाय चांगला, एकदम परफेक्ट शेकलेला आहे. अजून जास्त ठेवला असता करपटला असता. बंटी
हम्म. काय काय रस्सा आला आहा.
वा, कडक कडक शेकलाय भारी, आतमधला रस्सा बाहेर आला, भारी झाला काय एकदम. चला आता मस्तपैकी, हां मस्त झालंय,
विचार केला होता त्याच्यापेक्षा तर चांगलंच झालं. थांब, तेच झालं की बघ.
गरम गरम आहे. चला हे बघा मस्त कोंबडी एकदम मस्त प्रॉपर एकदम भाजलेली आहे, काम भारी झालं.
माहिती पैसे कांदा कुठं टाकलास कांदा?
आणि इकडे बंटी आणि इकडे बबलू आहे. बबलू नुसता मॅच बघतोय, इकडे बंटी आणि आम्ही असे चौघं मिळून मस्तपैकी आमच्या इथे कोंबडी भाजलेली एक नंबर झाली. काय सुगंध येतोय, काय बोलतात खमंग, हा वास एक नंबर येतोय. चला आता
वाद.
आता तुटून पडूया. हे बघा, ए चला घ्या, हे बघा इकडे कलेजी.
हम्म, एक नंबर.
हा हा हा,
लाजवाब.
कलेजी मस्त शेकले.
तिखट पण मस्त लागलंय.
मसाला एकदम प्रॉपर झाला, भारी.
हम्म. खाली
हो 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 हो, खतरनाक एकदम भारी. कसं आहे?
मस्त आहे.
भारी, एक नंबर.
हम्म.
आणि अंड बघा, अंड्याची हालत बघा काय झाली. हे असं डायरेक्ट अक्कच खायचं ते. हो हो हो, भारी.
ए, साकटा बाजूला काय
हा अंडी अंडी कडक एकदम.
तुम्ही थांबा, मी मटण शिजले.
शिजलंय रे प्रॉपर, पण ते कशी हड्डी कडक आहे त्याची.
हड्डी नाही.
हां, गावठी एकदम प्रॉपर गावठीचा फील एकदम.
जसं गावठी आहे ना, तसं गावठीसारखं
चव पण मस्त आहे, गावठीसारखीच आहे.
हम्म, भारी.
मी ना दुखला.
नादखुळा भारी. <laughs> ही अंडी अंडी मस्त लागतात रे ही.
येणार.
हम्म, बघ घेऊन बघ ना. रस्सा पण आहे आपल्या, काय आपलं म्हणतो चटणी.
आ हा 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 हा, चटणी सगळं आहे.
चटणी हे बघा चटणी.
भाकरी सोबत काय.
<laughs> गरम गरम एकदम अंडा
हे चटणी. म्हणजे कांदा मला पाहिजे, कांदा पाहिजे होता अजून, तोच आणला मी
कडक एकदम
त्याच्याबरोबर कांदा. हम्म, कांदा खा.
जबरदस्त झालाय. हा, हे लेग पीस आहे ना?
हम्म.
ओ, leg piece, chicken leg piece
मी मेरे खाते विंग्स मॅन काय जाता घे.
जबरदस्त. एकच एकच नंबर झाले बघा. आणि शेकलंय पण चांगलं, भारी
मी लेग पीस मी खाणार, विंग्स तुम्ही खाल्लं ना आता मी ग्रेव्ही मस्त लागते ना.
झालं. मसाला मस्त प्रॉपर लागला. तू अजून ग्रेव्ही लावतोस की काय त्याला?
तिखट नाही. ग्रेव्हीत मसाले काय तयार झाले का रे त्याच्यात?
हे बघा आतमध्ये आहे ना प्रॉपर असे सर्व मसाले आतमध्ये बंटीने सगळे मसाले वाटतं ह्याच्यात भरून टाकला नव्हते तेवढे, उरलेला सगळा मसाला ह्याच्यात टाकला त्याने. आणि भारी एकदम प्रॉपर शिजलं यातून,
आता असं घ्यायचं,
कडक.
लेग पीस बोलते,
क्या बोलते इसको?
Leg piece.
Leg piece. आणि हे इकडे कलेजी, कलेजी घ्या रे,
त्यांना पण दे. झालंय मस्त. कमी ह्याच्यात
कलेजी. आ हा हा हा. आणि ही भाजलेल्या कलेजीची आहे ना काय चवच वेगळी असते. हा, हे बघा.
कुठं पण चिकन बनवायचा पहिले कलेजी भाजलेली पाहिजे.
कलेजी आणि गांजा खायलाच मजा असते, भारी.
गांजाची अवस्था वेगळीच झाली. खाऊ दे, गांजाची अवस्था वेगळी झाली यार.
एकदम भारी शिजला, एक नंबर.
हरवला ना तो.
आणि आमच्या ह्या गावच्या असं पार्ट्या होतात ना, एक नंबर. आणि काय असं स्पेशल कुक कोण नसतो, सगळेच कुक असतात.
सगळं
आणि चव एकत्र खाण्याची मजाच वेगळी आहे. हे बघा मस्त चौघजण तुटून पडलो ह्याच्यावरती. चला अंड कापून घेऊया. ओ भारी, एकच नंबर.
रिअल अंडर आहे.
हे बघा अंड
कांदा पाहिजे होता रे, आणा पाहिजे.
वाफा येतात. काही जण आहेत ना ते असं कच्चंच खातात हा अंड, मस्त लागतो.
हम्म.
कवच पण नव्हतं त्याच्यावर तयार झालं अजून, मस्त. हे बघा हे अंड खा रे, अंड खावा.
तू वरच्या खाली जाशील ना?
अंड वाफा बघा कसल्या येतात.
दोन्ही
हे बघा,
घे.
मला मासच नाही भेटत.
हा
हे बघ मांस आहे बघ,
मी खातो.
भारी, एकच नंबर. अंड जबरदस्त लागतंय खायला. हो आता कटिंग करतोय कोयतीवर.
एकदम प्युअर आहे का?
फडशा फडशा वा भारी, जेवायची गरज नाही, एकदम मन लागून.
फरशा फरशा
काहीतरी ह्याची चव ब बबलू चव कशी वेगळी आहे ना. आपण कौल चिकन बघ करतो त्यापेक्षा काहीतरी वेगळं आहे.
हा हा, वेगळं लागते थोडं, मसाले वगैरे लागले.
हां असं तंदूर झाला का वाटतं ना.
हा.
तंदुरी
सर्व मसाले एकदम प्रॉपर लागलेत त्याला. हे बघा भारी, एकदम खतरनाक एकदम झाला. एक एक खा अंड खा, अंड अंड्याचा पार्ट खतरनाक.
हाडाची काय आहे? इसको बाबा सग सगळी हाडा खाल्ली.
हाड आहे.
हम्म.
हड्डी चावून घ्यायची एकदम हड्डी,
हाडं आहेत की काय मांस आहे तो पण नाही समजत.
<laughs> असं
कारण थोडं थोडं चामट आहे ते.
गावठी कोंबडा आहे त्याच्यामुळे.
गावठी आहे त्यामुळे. आणि हे मेन असं डब्यामध्ये करायचं आहे ना ते बॉयलर पाहिजे. बॉयलर असं तर एवढंच फडशा पडला असता, जेवढं आम्हाला हे खायला टाईम लागतो आहे. चौघांमध्ये एकदम प्रॉपर व्यवस्थित एकदम पार्टी झाली इथे. आणि मस्त कोंबडी आणलेली, भाजलेली एक वेगळ्या पद्धतीत. आता बरोबर साडे दहा वाजलेत आणि आम्ही इथे कोंबडी खायला बसलो आहे.
घाई गडबडीत सगळं मस्त.
अचानक आणि भयानकमध्ये झाला, पण एकदम व्यवस्थित झाला. म्हणजे नऊ नंतर प्लॅनिंग झाला, पण एवढ्या टायमिंगमध्ये सगळं अरेंजमेंट इकडे इकडून तिकडून सर्व काही घेऊन येणं झालं. एकदम मसाला बिसाला लागून झालं, भाजून रेडी, खायला पण बसलो आम्ही. अचानकमध्ये अशा ह्या पार्ट्या होतात ना, भारी होतात एकदम.
नाकाचं पाणी येतंय.
तर भारी झाले ना एकदम.
हम्म.
अरे आवडलं सगळ्यांना. म्हणजे ह्याला जास्त तामझाम नाही आहे. हां, एकदाच आणलं, जरी ती कोंबडी जरी प्रॉपर सोलून जरी आणली ना, आणून फक्त तर मसाला लावून ठेवून द्यायची आणि अशी आग पेटवायची.
हम्म.
मांस बघा एकदम मस्त प्रॉपर शिजलं आहे एकदम. हे बघा तुटतंय पण तसं व्यवस्थित. आणि हे लोकं बघा त्यामध्ये चटणी लावतात, ग्रेव्ही मसाला थोडा ओलसर आहे ना आतमध्ये, तर तो ह्याला लावून एक नंबर लागतो. हे बघा. चला मस्त पार्टी झाली आमची इथे मस्त चौघामध्ये एक नंबर कोंबडी आणलेली भाजलेली. सो हा पूर्ण ओव्हरऑल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल तुका नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. जरा आता आवरावर, आता जेवढा कचरा झाला आहे तेवढा साफ करायचा, नंतर मग मस्त पोटपूजा, मग झोपायचं. आता जरा थंडी पडत चालली. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये.
इकडे बबलू.